तर नमस्कार यूट्यूब मंडळी, मी मिलिंद गुरव तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Milind Vs Wild. तर मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहोत क्रॉफर्ड मार्केटला बाय ट्रेन. तिथे आम्ही काही छोटी मोठी शॉपिंग करणार आहे, तुम्ही ती बघतच राहा व्लॉगमध्ये. श्वेता माझी स्टेशनला वाट बघते, तर आता आम्ही इथे भेटूच. तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला बोललो, आम्ही चाललेलो आहोत क्रॉफर्ड मार्केटला. आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे. आम्ही पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरणार आहे, गाडी न्यायची तिथे सोय नाही, कारण तिथे पार्किंगचा इश्यू असू शकतो, याच्यामुळे पब्लिक ट्रान्सपोर्ट जिंदाबाद. आता बघा हिची खुशी काय असेल त्या क्रॉफर्ड मार्केटला, ही घेऊ का ते घेऊ?
मी अजून एक नवीन मार्केट दाखवणार आहे.
ओके, हे घेऊ का ते घेऊ, ते घेऊ का? खुशी बघा, खुशी देख रहे हो, इतनी खुशी.
फक्त बर्थडे टू बर्थडेच येतो आपण आता.
पण आपल्याकडे टाइम लिमिट पण आहे, हे तू लक्षात ठेव.
सहा वाजले. गोव्याचं तू गोवाला नाही केलं असं मेन होतं, सर्वात मेन
आपण उतर उतर.
आणि आता तिसऱ्या
आहा, खुशी. आणि आम्ही आता उतरलेलो आहोत सी एस एम टी स्टेशनला.
लवकर लवकर जायचं.
आता इकडून एक ब्रिज जातो क्रॉफर्ड मार्केट साईडला, आम्ही तिकडून आता जाऊ, तुम्ही बघत राहा. तर मित्रांनो, आता मी इथून चालत चालत जाणार आहोत, वॉकिंग, थोडीशी एक्सरसाइज पण होईल, कॅलरीज पण बर्न्स होतील. आणि आम्ही खूप खाल्लेलं आहे दोन दिवसात, तर थोडा व्यायाम.
ते सकाळी पास्ता खाल्ले.
हे हा आपण मागे असे चालत आलो ना इथे, असेच ना. आणि हे बघताय तुम्ही आपलं C S M T station, railway station, आणि हा रस्ता टुवर्ड्स क्रॉफर्ड मार्केट. मित्रांनो, एक तुम्हाला सांगायचं आहे, कधी बाजारामध्ये काही खरेदी करायचं असलं तर माझा स्पीड फास्ट असतो आणि ही एकदम पाठी आरामात चालत असते. आणि जेव्हा कुठली शॉपिंगचा विषय निघतो तेव्हा ही एकदम सुसाट जात असते पुढे, आता स्लो करते. तर असं का एवढा स्पीड वाढला तुझा अचानक? आहे आहे चालू आहे, संपला नाही आहे मार्केट.
अरे नाही, आपले वैशाली जायच्या आधी आपल्याला घरी जायचं. हॅलो.
पीस कितना चाहिए?
तीस तीस.
ये देख लो, आप भी देखो, ये थर्टी रुपीज, ये भी थर्टी रुपीज, ये तीस रुपये, ये भी तीस का है, समझ गया।
लास्ट टाइम भी आपसे लिया था ट्रे.
ये थर्टी का है, ये लो पाँच। ठीक है, साइज के हिसाब से ऐसा लगेगा ना, साइज बड़ी है ना।
हम्म
लोगे ऐसा वन पीस पैकिंग है, जगह दबाओ कुछ नहीं होएगा। हालांकि ये भी कुछ नहीं होएगा, लेकिन साइज थोड़ा छोटा है।
हाँ, नहीं,
ये अच्छा आइटम है, रखो आप, क्वालिटी है एक ही और अच्छा है, वो भी अच्छा है।
काय हे घ्यायचे का ते बर्गर?
आपने जो देखा ये
बर्गर ते महाग आहे
और वो मस्त ये आइटम कौन सा एक
छान वाटतं ना हे?
जरा. ओपन
ये मत लेना, कोई बात
ये ओपन एक है क्या? हाँ अंकल, एक ओपन दिखाओ ना, क्या चीज है ये?
ये ओपन है, इनको भी प्लेट में दो आइटम है, फोर्टी का, चालीस वाला दूसरा प्लेट किधर गया बेटा?
ह्याच्यात अजून छोटी साईज असते ना, मस्त वाटलं असतं.
इधर है, इधर है,
जायचा.
वो डिजाइन है, खोल दो करके दिखा। अशोक आमा चेंज कर देना एक
तर मित्रांनो, क्रॉफर्ड मार्केटला यायचा मेन रिझन म्हणजे आता आमच्या अव्यांचा तिसरा बड्डे आहे दहा नोव्हेंबरला. तर हल्ली जो ट्रेंड आहे रिटर्न गिफ्टचा तो फॉलो करावा लागतो, काळानुरूप आपल्याला चेंज व्हावं लागतं. तर ती रिटर्न गिफ्ट घ्यायला आम्ही इथे आलो आहे आणि क्रॉफर्ड मार्केटसुद्धा फिरायचं होतं. श्वेताची तर लहानपणापासूनची इच्छा होती, लहानपणापासून तिने कधीच बघितलं नाही.
मला आवडतं.
तर असंच आम्ही टाइमपास करायला आलो. ॲक्च्युली आम्ही थोडे लेट आलो आहे, आता जवळपास बंद होईल वाटतं क्रॉफर्ड मार्केट.
अरे गाड्या बघ.
एक आमची रिटर्न गिफ्टची त्यातल्या त्या शॉपिंग झाले. आता ऑनलाईनच्या जमान्यात कोण क्रॉफर्ड मार्केटला एवढा येत नाही, ऑलमोस्ट तेवढा सेम रेटच वाटतो मला तरी.
अजून दाखव ना अशा टाईप मध्ये काय असेल. गरम नको व्हायला यार इथे. मी ना आता माझ्या मुलांना काय येऊन
मित्रांनो, तर आमची शॉपिंग झालेली आहे, क्रॉफर्ड मार्केटची खरेदी झालेली आहे.
येतं क्रॉफर्ड मार्केट फक्त अव्यांचं घेतलं आणि निघालो. काय नाही झाली, परत येणार. हम आएंगे, मी परत येणार.
ही पुन्हा येणार बोलते, कारण हिच्या मनासारखी शॉपिंग नाही झाली आहे, कारण आमची खूप घाईघाई शॉपिंग झाली, कारण आम्हाला घरी पण लगेच निघायचं होतं. एक शॉर्टकटमध्ये आम्ही आटपले.
फक्त अव्यांचंच घेतले, हे तिकडे पण भेटलं असतं.
अव्यांच्या बड्डेचा आम्ही घेतलं.
हेच जर फक्त घ्यायचं होतं तर.
हो, मग हे मी तुला घरी पण सांगितलेलं.
मग तू का गप्प होणार?
<laughs> तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Milind Vs Wild. भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये पुढच्या वेळी. तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो, आता आम्ही घरी जायला निघालोय. क्रॉफर्ड मार्केटवरून आम्ही आता नावरला जातोय, ट्रेनमध्ये आहोत आणि आमच्या ट्रेनमध्ये भजनी मंडळ आहे. इतके वर्ष मी मुंबईत राहतोय, मी फर्स्ट टाइम असा एक्सपिरियन्स अनुभवणार आहे, म्हणजे ट्रेनमध्येच भजनी मंडळ. नेहमी ट्रेन आजूबाजूला जाताना मी टाळांचे मी आवाज ऐकायचो, असं वाटायचं कसं असेल डब्यामधलं वातावरण, कधीच नाही मला भेटलं. आज अनायसे मला भेटलंय आणि आमच्या डब्यात भजन सुरू झालंय.
नहीं नहीं नहीं, वो कैसे हो बाकी आप? ठीक है, आपको आवाज आ रहा है ना? क्या कल करूँ? आ रहा है ना? हाँ चलो, उसी बहाने आपको ग्रैंड रोड से आओगे ट्रेन से। <laughs> हम्म, चलो, कभी निकले आप? कभी निकले? अच्छा, चलो चलो। हाँ, कल किया था मौसी का फोन, ट्रांसपोर्ट कभी कल हुआ? अच्छा, आज ही। हाँ, कल चालू क्या छुट्टी? अच्छा, पहले हम लोग संडे डेली आते थे मस्त मजा आता था संडे में। हाँ, अच्छा होता है।